अभिमानाने ऊर भरून येतो. अरे नाही, आहे आहे, जिवंत आहे तो बाळासाहेबांचा शिवसैनिक आज सुद्धा जिवंत आहे. हे त्या त्या विजयावरनं, म्हणजे शंभर पराभव झाले तरी तो एक विजय जो असतो ना, तो खूप मोठा सुख देऊन जातो, तो खूप मोठं सुख देऊन जातो. आणि असं आपलं हे कुटुंब आहे. Shivsena हा केवळ राजकीय पक्ष नाहीये. आणि भाजपला जर का असं वाटत असेल की Shivsena ते संपवतील, Shivsena तुम्ही संपवू शकत नाही, कारण Shivsena हा पक्ष नाही, Shivsena हा विचार आहे, Shivsena हा भूमिपुत्रांचा अंगार आहे आणि Shivsena म्हणजे अन्यायग्रस्तांच्या हृदयामध्ये पेटलेली मशाल आहे, ती तुम्ही विझवू शकत नाही, अजिबात विझवू शकणार नाही. आज तुम्ही सगळेजण आलात. आज देसाई साहेबांनी जो कार्यक्रम जाहीर केला तो फार मोठा आहे. आजपर्यंत जे जे कोणी विचारतात त्या प्रश्नाला मी काही उत्तर द्यायला बांधील नाहीये, पण शिवसेनेने मराठी माणसासाठी काय केलं हे पहिलं प्रश्न विचारणाऱ्याने स्वतःला विचारावं आणि मग आम्हाला विचारावं, तो तू काय केलंस आणि आम्ही काय करतोय. मुळामध्ये Shivsena नसती तर यांना महापालिका मंत्रालय दिसलंच नसतं. हे पहिलं शिवसेनेचं कर्तृत्व आहे. पण मला त्यांच्यात जायचं नाहीये. नवीन नवीन जी काय क्षेत्र येत आहेत त्या क्षेत्रामध्ये आपल्या तरुण तरुणींना कसं रोजीरोटी उपलब्ध करून देता येईल हे शिवसेनेचं काम आहे. कारण निवडणूक येते, निवडणूक जाते, पण ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण हे ऐंशी टक्के समाजसेवेचं काम हे आज देसाई साहेबांनी सांगितलं. म्हणून हळदणकरजी आणि भडकमकरजी तुम्हाला खास धन्यवाद देतोय की तुम्ही नवीन जे क्षेत्र आहे लॉजिस्टिक, लॉजिस्टिक म्हणजे हिंदी पिक्चरमध्ये म्हणतात ना, इधर का माल उधर, उधर का माल इधर, नाही तसं नाहीये ते, पण ते जे काय सगळं रजिस्ट्रेशन असतं, काय असतं, हे फार मोठं क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये हजारो हजारो रोजगार उपलब्ध आहेत. पण कोण बघते तिकडे, आपलं लक्षच नाही, कारण आम्हाला निवडणुका लढायच्या आहेत. याला फोड, त्याला फोड, त्याला फोड. मराठी माणूस जगला काय, मेला काय, मेला तर दुसरा आहे, दुसरा आहे तर तिसरा आहे, आम्हाला निवडणूक जिंकायची आहे. पण शिवसेनेचा जन्म हा हा घरातली चूल पेटवण्यासाठी झालेला आहे. शिवसेनेचा जन्म हा घरं पेटवण्यासाठी झालेला नाही, तर घरातली चूल पेटवण्यासाठी झाला आहे. म्हणून Shivsena हे पाऊल टाकते. आणि तो कार्यक्रम विस्ताराने सामनामध्ये येईलच. नोंदणी कुठे करायची, काय कुठे करायची, वर्ग कसे सुरू होतील, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. पण आज Shivsena प्रमुखांचे जन्मशताब्दी वर्ष सुरू होताना मला तर खात्री आहे की ते आपल्याकडे वरनं बघतायत किंवा कदाचित आपल्यात असतीलही, आपल्यात असतील आणि ते आपली परीक्षा घेत आहेत. अरे माझं आयुष्य मी तुमच्यासाठी वाहून टाकलं, काय केलं माझ्या आयुष्याचं हे सांगा.
आणि तेव्हा आपल्याला ताठ मानेने उत्तर देता आलं पाहिजे की बाळासाहेब, मी कधी तुम्ही जी निष्ठा मला शिकवली त्या निष्ठेचा मी बाजार नाही मांडला, कधी निष्ठेचा बाजार नाही मांडला. ठीक आहे, गद्दार गेले, एक गद्दार गेला असेल त्याची जागा चार निष्ठावंतांनी घेतले, हे आपल्याला पुढच्या काळात दाखवून द्यायचं आहे. आणि तुम्ही सगळे निष्ठावंत महाराष्ट्रामध्ये पुन्हा मी काय, आदित्य काय, सगळे नेते आम्ही फिरणार की मुंबईमध्ये सुद्धा शाखांमध्ये मी परत जाणार आहे. जिथे जिंकलो तर तिथे जाणारच, पण जिथे पराभव झाला त्या शाखेत सुद्धा मी परत जाणार आहे. आणि ज्यांना ज्यांना जाग आलेली आहे ते सगळे शिवसेनेच्या सोबत, शिवसेनेच्या भगव्यासोबत आलेले आहे. मी पुन्हा सगळ्यांना एक आवाहन करतोय, आजपासून परत एकदा जय महाराष्ट्राचा उद्घोष फार जोरामध्ये, समोरच्याच्या काळजात धडकी भरवेल अशा मोठ्या घोषात करा. जय भवानी जय शिवाजीचा उद्घोष समोरच्याच्या उरात धडकी भरवेल असा पुन्हा सुरू करा. हर हर महादेवचा उद्घोष समोरच्या विरोधकांच्या उरात धडकी भरवेल असा पुन्हा सुरू करा. हे आपला हा आपला महाराष्ट्र धर्म आहे. आम्ही हिंदुत्व जपणारे अस्सल मराठी आहोत. आणि जर तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आजचे हे वळवळणारे नव हिंदुत्ववादी वळवळायला शिल्लक राहिले नसते. म्हणून त्या शिवरायाचं, शिवराय आमचं दैवत आहे, त्या शिवरायाची शपथ घेऊन आपल्याला महाराष्ट्र धर्म आणि आपला देश हा वाचवायचा आहे आणि ते वाचवण्याचं पवित्र काम आपण केल्याशिवाय राहणार नाही. ही शपथ या जन्मशताब्दीच्या वर्षांनी घेऊया आणि पुढची वाटचाल चालूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.